नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण ज्यावेळेस पशुपालन करत असतो त्यावेळेस आपल्याकडे असणारी जी जनावरे असतात त्यांची तब्येत चांगली राहावी, त्यांच्यापासून आपले उत्पन्न वाढावे यासाठी आपण अतिशय चांगल्या प्रकारचे चाऱ्याचे नियोजन करतो. होता होईल तेवढ्या जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा खुराक कसा देता येईल याचे नियोजन करतो. आणि तरी पण आपल्या जनावरांमध्ये कधीकधी बऱ्याच समस्या उद्भवत असतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे की महिन्यातून एक वेळेस आपल्या जनावरांना हे मल्टीव्हिटॅमिनचे इंजेक्शन दिले पाहिजे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये व्हायटम एच या इंजेक्शनचा वापर कसा करावा आणि कधी करावा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या वापराने आपल्या जनावरांना कोणते कोणते फायदे होतात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, या व्हायटम एच इंजेक्शनची माहिती बघण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हायटम एच इंजेक्शन आपल्या जनावरांमध्ये का वापरायचे याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मित्रांनो, हे जे व्हायटम एच इंजेक्शन आहे यामध्ये बरेच असे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत आणि हे विटॅमिन्स आपल्या जनावरांसाठी खूपच उपयोगाचे असतात. या इंजेक्शनमध्ये, व्हायटम एच्या इंजेक्शनमध्ये vitamin A, vitamin D3, vitamin E व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन एचसुद्धा आहे. त्यामुळे आपल्या जनावरांना या सर्व व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे जे वेगवेगळे आजार होत असतात, जसे की गाय माझावर न येणे, जनावरांची त्वचा ही निस्तेज होणे, खरखरीत होणे, डोळ्याचे आजार, वजन कमी होणे, अशा प्रकारचे बरेच आजार या vitamin A, D, vitamin E व व्हिटॅमिन एचच्या कमतरतेमुळे होत असतात. म्हणून या सर्वांच्या कमतरता आपल्या जनावरांना भासू नये म्हणून आपण प्रत्येक महिन्याला या इंजेक्शनचा डोस आपल्या जनावरांना दिला पाहिजे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आता या व्हायटम एच इंजेक्शनमध्ये जे घटक आहेत त्या प्रत्येक घटकाची माहिती व ते कोणत्या आजारावर काम करतात याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर यामध्ये जो व्हिटॅमिन ए हा घटक आहे त्याचे जे केमिकल नाव आहे ते म्हणजे रेटिनोन असे या व्हिटॅमिन एचे केमिकल नाव आहे. आणि या व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे आपल्याकडे असणाऱ्या जनावराचे बरेच नुकसान होते याची जर कमी असेल तर. मी फक्त मोजक्याच गोष्टीची माहिती तुम्हाला सांगतो, जसे की या व्हिटॅमिन एची जर कमी आपल्या जनावरांमध्ये असेल तर आपली जनावरे अशक्त होतात, त्याचबरोबर त्यांची त्वचाही राठ होते, कडक होते, त्यावर चमक दिसत नाही.
त्यांची स्किन ही निस्तेज होते. त्याचबरोबर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे डोळ्यांचे आजार होतात, जनावरांच्या डोळ्याला कमी दिसू लागते. या सर्वांसाठी व्हिटॅमिन एची गरज असते मित्रांनो. आणि हा व्हिटॅमिन ए हा घटक या व्हायटॅमिन एच्या इंजेक्शनमध्ये 1 मिली औषधामध्ये जवळजवळ 2,50,000 इंटरनॅशनल युनिट एवढे प्रमाण 1 मिली या औषधामध्ये व्हिटॅमिन एचे असते मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या व्हायटॅमिन एच इंजेक्शनमध्ये जो दुसरा जो घटक आहे तो व्हिटॅमिन D3 आता हा आहे. आता हा काय काम करतो तुम्हाला थोडक्यात सांगतो. या व्हिटॅमिन D3चे केमिकल नाव हे कॅल्सिफेरॉल असे आहे. मित्रांनो, या व्हिटॅमिन D3ची कमी आपल्या जनावरांमध्ये असेल तर काय होते की जनावरांचे हाडे कमजोर होतात. त्यामुळे जनावर ज्यावेळेस उठबस करते त्यावेळेस करकर असा आवाज येतो, त्यांना उठण्या बसण्याचा त्रास होतो, त्यांच्या शरीराची हालचाल हे स्पीडने होत नाही. परिणामी काय होते की कॅल्शियमची कमी होते, कारण जनावरांची हाडे बळकट नसतील तर ती आपल्या शरीरातील अतिरिक्त ऊर्जेचा वापर करतात, त्यामुळे ती अशक्त होतात, त्यांचे दुग्ध उत्पादन घटते. त्यामुळे आपण व्हायटॅमिन एच इंजेक्शनचा वापर करावा, कारण यामध्ये व्हिटॅमिन D3 हा घटक 1 ml vitamin H इंजेक्शनमध्ये जवळजवळ 25,000 इंटरनॅशनल युनिट एवढी मात्रा त्यामध्ये आहे मित्रांनो. आता याच्या पुढचा जो घटक आहे तो खूपच महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. मित्रांनो, व्हायटॅमिन एचमधील जो व्हिटॅमिन ई हा घटक आहे याची मात्रा 1 मिली औषधामध्ये जवळजवळ 100 इंटरनॅशनल युनिट एवढी आहे आणि याचे केमिकल नाव हे टेकोफेरॉल असे असते मित्रांनो. आणि व्हिटॅमिन ईची कमतरता आपल्या जनावरांमध्ये असेल तर ती माजावर येत नाहीत. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या जनावरांमध्ये जाणवतो मित्रांनो. कधीकधी व्हिटॅमिन ईची कमी असेल तर जनावर माजावर येऊनसुद्धा त्याची गर्भधारणा होण्यास अडथळे येत असतात. अशा प्रकारचे व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे अनेक समस्या आपल्या जनावरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. मी फक्त मेन मेन मुद्देच तुम्हाला सांगितले आहेत मित्रांनो. तर व्हिटॅमिन ईची कमी आपल्या जनावरांना जाणवू नये म्हणून या व्हायटॅमिन एच इंजेक्शनचा वापर आपण जवळजवळ महिन्यातून एकदा तरी रेग्युलरप्रमाणे करणे आपल्या फायद्याचे ठरते. पशुपालक मित्रांनो, व्हायटॅमिन एच इंजेक्शनमधील शेवटचा जो घटक आहे व्हिटॅमिन एच हा आहे, म्हणजेच व्हिटॅमिन B7, यालाच आपण बायोटीन या नावाने ओळखतो. मित्रांनो, हा जो बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन एच हा घटक काय काम करतो याची तुम्हाला कदाचित माहिती असेल, तरी पण मी सांगतो की व्हिटॅमिन एचच्या वापराने आपल्या दुधाच्या जनावरांची कास ही चांगल्या प्रकारे डेव्हलप होते.
त्या जनावराची इम्युनिटी पॉवर वाढण्याचे काम हे व्हायटमिन म्हणजे व्हिटॅमिन एच हे करते. त्याचबरोबर जनावराच्या शरीराचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण वाढ शरीराची करण्याचे काम हे व्हिटॅमिन एच करत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर असे फायदे या व्हायटमिन एच इंजेक्शनच्या वापराने आपल्या जनावरांना होत असतात. आता हे इंजेक्शन कधी द्यावे, कोणत्या जनावराला किती मिली द्यावे याची माहितीसुद्धा तुम्हाला असणे आवश्यक आहे, म्हणून थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. पशुपालक मित्रांनो, या इंजेक्शनचा वापर करण्यापूर्वी तुम्ही तुमच्याकडे येणारे जे वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्यानेच याचा वापर करायचा आहे. मी फक्त तुमचे नॉलेज वाढावे या उद्देशानेच एखाद्या औषधाची माहिती सांगत असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर याचा वापर मोठ्या जनावरांमध्ये 10 मिली एका वेळेस डीप इंट्रामस्क्युलर म्हणजेच मांसामध्ये करायचं आहे मित्रांनो. शक्यतो मानेमध्ये जो मांसामध्ये जो जास्त मांसाचा भाग आहे त्या ठिकाणीच याचा वापर करावा, कारण हे औषध काय आहे ते खूपच घट्ट असते, अगदी तेलासारखे एकदम ऑइली हे औषध असते, त्यामुळे याचा अगदी प्रॉपर पद्धतीने वापर केला पाहिजे. त्याचबरोबर आपण याचा वापर लहान कालवडीमध्ये करणार असाल तर 3 ते 5 मिली एवढा मानेमध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. तुम्ही याचा वापर शेळ्यामध्ये सुद्धा करू शकता, 2 ते 3 मिली एवढे प्रमाण घेऊन. आता हे कधी वापरायचे याची थोडी आयडिया तुम्हाला सांगतो. तुम्ही ज्यावेळेस जनावरांचे डिवर्मिंग करता त्यावेळेस याचा वापर केला तर खूप फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लहान वासरांचे डिवर्मिंग करत असताना याचा वापर करावा. मोठ्या जनावरांमध्ये याचा वापर महिन्यातून एक वेळेस करावा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करावा, हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.